पिंपळेश्वर महादेव मंदिर स्वामी शिवानंद महाराज यांचा प्रवेशद्वार आहे. चला आज आपण इकडची व्हिजिट करूया. प्रवेशद्वारमधून एंट्री केल्याच्या नंतर इथे भाविकांना बसण्यासाठी सुद्धा इथे जागा आहेत बऱ्याच. अशी मोठी छान अशी झाडं आहेत. आता आपण इथे पिंपळेश्वर महादेव मंदिरामध्ये एंट्री करणार आहोत. हे बघा, मी समोरून तुम्हाला दाखवते आहे. हे बघा, हे आहे पिंपळेश्वर महादेव मंदिर. किती छान दिसतंय ना. चला पिंपळेश्वर महादेव मंदिर महादेवांचं दर्शन घेऊया. हे बघा, इथे आता चालू झालेलं आहे. छानसं असं हे मंदिर, खांब, नंदी महाराज इथे आहेत. हे बघा नंदी महाराज. इथून आपण आता एंट्री करणार आहोत. छान असं मंदिर आहे इकडे. सुंदरास मोठा मंदिराच्या आतमधला गाभारा आहे. पहिल्यांदा आपण श्री गणपती महाराजांचं दर्शन घेऊया. नमन करते त्यांना मी. आतमध्ये गेल्याच्या नंतर हे बघा पिंपळेश्वर महाराज आहे. आज सोमवार असल्यामुळे बरेचसे भाविक आलेले आहेत. हे बघा पिंपळेश्वर महाराजांची मूर्ती. भाविक इथे दर्शन घेत आहेत. हे बघा, आता मी गाभाऱ्यातून निघालेले आहे. इकडे गुरुदेव दत्त यांची छान अशी मूर्ती आहे. आतून तुम्हाला हे मंदिर दाखवते. मंदिराचा परिसर, आतला भाग, मंदिराचा आतला भाग आहे. छान असं मंदिर आहे. हे बघा, सुंदर असं मंदिर आहे. गुरुजी आता निघाले आहेत. खूप छान वाटतं इथे. प्रसन्न वातावरण आहे मंदिरामधलं. हे बघा नंदी महाराज इथे स्थानस्थ झालेले आहेत. छान अशी नंदी महाराजांची मूर्ती आहे. समोरच आपल्या इथे कासव आहे.
तुम्हाला आता मी मंदिराच्या बाहेरचा परिसर दाखवते. छानसं असं बघा, इकडे सुद्धा गार्डन आहे. हा बघून डोंबिवलीमध्ये आणि गार्डन नाही असं होऊ शकत नाही. डोंबिवलीमध्ये सुद्धा बरेच छान छान गार्डन अजूनही अस्तित्वामध्ये आहे. हे बघा, छान असं झाडं लावलेली आहे तिकडे, बघून बरं वाटतंय. दुपारी आली आहे. भलं मोठं पटांगण आहे इकडे. हे बघा, इथे कार्यक्रमासाठी स्टेज सुद्धा आहे. मोठा स्टेज आहे इथे आणि हा एवढा मोठा असा पटांगण आहे बघा. त्यामुळे इथे बरेचसे प्रोग्राम सुद्धा होत असतात वेळोवेळी. समोरच आपण आलेले आता मी तिथे अजून एक श्रीराम रामाचे इथे मंदिर दिसतंय मला. बघूया कसलं मंदिर आहे इथे. हे बघा, इकडे श्रीराम आणि सीतामाई यांची इथे प्रतिमा आहे. ठिकाणी तुम्ही पाहता श्री ज्ञानेश्वर महाराज यांचा फोटो आहे. त्याच्या बाजूलाच तुकाराम महाराजांचा फोटो आहे. त्याच्या बाजूला श्री नामदेव महाराज यांचा फोटो आहे. बाजूलाच सीता माता आणि राम यांचा हा सुरेख असा फोटो आहे. सुरेख अशी प्रतिमा आहे. दिसतंय ना तुम्हाला छान? थोडं लांबून दाखवते तुम्हाला. त्या प्रतिमेच्या बाजूलाच एकनाथ महाराजांचा हा फोटो आहे. त्याच्यानंतर स्वामी शिवानंद महाराज, त्याच्यानंतर श्री गुरुवर्य सावळाराम महाराज यांचा फोटो इथे लावलेला आहे. आणि असं हे एक दालन त्यांनी तयार केलेलं आहे बघा छान. इथे असा पेटता होम आहे, धुनी बोलतो आपण. तर असं छानसं असं त्यांनी दालन तयार केलेलं आहे. हे बघा, तुम्हाला पूर्ण दालन तुम्हाला हे दाखवते. पूर्ण असं हे दालन आहे. बघूया आता पुढचं ठिकाण काय आहे. इथे वेगवेगळी अशी झाडं लावलेली आहे छानशी. पुढे गेल्याच्या नंतर चालत आपण ज्यावेळेला पुढे जातो तिथे इथे हनुमान मंदिर आहे. हे बघा, जागोजागी भाविकांना बसण्यासाठी इथे बेंचेस सुद्धा आहेत. हे मोठं पिंपळाचं झाड आहे, तुटलं आहे, त्यामुळे आता बघा छोट्या छोट्या फांद्या त्याच्यामध्ये ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. इथे हनुमान मंदिर आहे. दुपारची वेळ आहे त्यामुळे बंद आहे. बाहेरून तुम्हाला मी दर्शन करते. बाहेर आतमध्ये जायला थोडासा तुम्हाला सजेस्ट फोटो दाखवते बघा. हा पूर्ण परिसर खूप शांत आहे. एक वेगळी शांतता या ठिकाणी मला जाणवली आहे. डोंबिवलीमध्ये असून सुद्धा गोंधळ, घाई, गडबडी, दगदग या ठिकाणी आपल्याला नाही जाणवत आहे. प्रचंड शांत वातावरण, त्यामुळे इथे खूप सुंदर असं वाटते. तुम्ही सुद्धा या ठिकाणाला नक्की भेट द्या. इकडे तुमच्या मुलांना घेऊन या, स्वतः पिंपळेश्वर महादेव मंदिरामध्ये येऊन तुमची जी काही मनोकामना असेल ती सुद्धा तुम्ही सांगू शकता. तुम्हाला जर दुःखी असाल, एकटं जर तुम्हाला फिरायचं असेल तरीसुद्धा तुम्ही इथे येऊ. पिंपळेश्वर महादेव मंदिराचं थोडक्यात तुम्हाला मी इथे माहिती करून दिली आहे. तर तुम्ही तुमच्या कुटुंबाला, फ्रेंड्सला, मित्रांना इकडे याची माहिती देऊ शकता. सोमवारी पिंपळेश्वर महादेव मंदिरामध्ये बरीच गर्दी असते. भाविक इकडे फार मोठ्या प्रमाणात येतात. तर हे पिंपळेश्वर महादेव मंदिर तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. निघते मी आता. चला बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.